सोलापूर लोकसभेतील महायुतीचे उमेदवार राम सातपुते आणि महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदेंच्या राजकीय पत्राची चांगलीच चर्चा झाली आहे. प्रणिती शिंदेंनी पत्र लिहित राम सातपुते यांना उपरोधक टोला लगावलाय, तर राम सातपुते यांनीही सडेतोड उत्तर पत्राच्या माध्यमातून दिलंय. अशातच आता एक तरुण बेरोजगार म्हणून भाजपचे राम सातपुते आणि प्रणिती शिंदे या दोन्ही उमेदवारांना सोलापूरच्या तरुणाने पत्र पाठवले आणि ते पत्र आता सोशल मीडियावर चांगलंच व्हायरल होतंय. कुमारी प्रणितीताई यांचे पत्र पाहिले. अत्यंत कमी शब्दामध्ये संस्कार आणि संस्कृतीचे दर्शन तुम्ही सोलापूरकरांना करवून दिलात. त्याला प्रत्युत्तर देत रामभाऊंनीही अत्यंत गंभीर आणि खोचक व शिस्तबद्ध उत्तर दिलेलं दिसत आहे. दोघांनीही स्वतःचे संस्कार जपत शिस्तीचे प्रदर्शन करीत उत्तराची सौम्य आगपाखड केली आहे. तो तुमच्या राजकारणाचा भाग झाला, परंतु कोणीही जनसामान्यातून नाही. तुम्ही दोघेही आपापल्या पक्षाचे प्रतिनिधित्व करत आहात, परंतु लोकांचे नाही. असो कोणी ऊसतोड कामगारांचा, दलितांचा मुलगा म्हणून पंचतारांकित हॉटेलात आरोळी न फोडता मी एक नारी म्हणून मुंबईतील घरामध्ये पारंपरिक मतदारांची थट्टा नाही करणार, एवढंच आश्वासन गरजेचं आहे, असं देखील या पत्रामध्ये म्हटलंय.